नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. संध्याकाळी खूप उशीर झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता साधारण साडेसहा पावणे सातचा टायमिंग झाला आहे आणि किती अंधार अंधार पडायला लागलेला आहे. आणि अशा अंधारामध्ये आता कोंबड्या आतमध्ये जायला लागणार आहे. इथून पुढे ते आतमध्येच जात असतात. तर <clears throat> अंश नेहमी माझ्याबरोबर येतो, त्याला खूप रडत होता म्हणून ते चक्कर मारायला आणलेला आहे. अंश, तर अंशचे नाटकं चालू झालेली आहे आणि आता अंश उभा आहे एका जागी. चल, तिकडनं नाही यायचं.
तर आता चाललेले आहेत अक्का शेवग्याच्या शेंगा काढायला. पलीकडेच एक झाड आहे, आता ते खूप मोठं झालेलं आहे. तर त्याच्या शेवग्याच्या शेंगा काढायसाठी त्या ही आकडी केलेली आहे आणि आकडी घेऊन आता त्या निघालेल्या आहे. तर पोल्ट्रीमध्येच ते झाड आहे, कारण जी जाळी केलेली आहे पोल्ट्रीला पूर्ण, तर त्याच्यामध्येच ते शेवग्याचं झाड आहे. आणि आमच्या इथे हादग्याचं सुद्धा झाड आहे. हादग्याचे जे फुलं आहेत ना, तर ते कोंबड्यांना खूप जास्त आवडतात. कोंबडे खूप आवडीने खातात. ते गेटच्या बाहेरच्या साईडने, आतमधल्या जर साईडने असतं ना, तर त्यांनी इतके पानं गळतात हादग्याच्या फुलांचे, तर को कोंबड्या जे वाळलेले पानंसुद्धा खूप आवडीने खातात. तर चला, तर त्या चाललेल्या आहेत शेंगा पाडण्यासाठी आणि मी आलेले आहे. संध्याकाळची वेळ आहे, कोंबड्या आतमध्ये जातील आणि मग म्हटलं की दरवाजा बंद करून घ्यावा. पण मग कोंबड्या ज्या आहेत तर उजेड अजून खूप अंधार नाही पडलेला ना, तर त्या लवकर जात नाही आणि त्यांना पूर्ण अंधार झाल्याशिवाय त्या आतमध्ये जात नाही आहे. आणि मग होतं असं की खूप अंधार पडल्यानंतर जर आमचा पोल्ट्रीला दरवाजा बंद करायला आम्ही आलो तर बऱ्याचशा ज्या कोंबड्या आहेत ह्या जो पिवळ्या कलरचे बारदाने आहेत हे साईडनी लावलेले आहेत, तर सात आठ कोंबड्या ज्या आहेत त्या साईड बाय साईड लपून बसत असतात आणि रात्रीच्या ते इथेच राहतात. तर एवढ्यामध्ये काय होत आहे की लपलेल्या ज्या कोंबड्या आहेत ना, तर रात्री घूस येते किंवा मुंगूस येतो, काय येतो काहीच कळत नाही. मी पूर्ण जाळी केलेली आहे, पण मग कुठल्या मार्गाने येतो ते सांगताच येत नाही आहे. आणि अशा पद्धतीने जे आहेत ना, तर ते कोंबडे आहेत पूर्ण तो जिवंत कोंबडे मारतायत की मेलेले, कारण आम्ही ना मेलेले कोंबडेसुद्धा इथे बाहेरच ठेवत होतो. पण आम्ही जेव्हा ते कोंबडे मेलेले तोडलेले बघितले तर म्हटलं इथे कोणीतरी येते रात्रीचं आणि जे आहे तोडून खातं कोंबड्यांना. आणि अशा पद्धतीने आम्ही जे आहेत ना, तर ते कोंबड्यांना आता मेलेले कोंबडे आम्ही आतमध्येच ठेवत असतो, बाहेर ठेवतच नाही. त्याच्यामुळे दिवसभराचे एक दोन जरी मेले तरी आम्ही आतमध्ये ठेवत असतो. तर अशा पद्धतीने घूस असेल किंवा आणि रात्रीचं काय होतं की बघायला कोण येत नाही, इकडे जरा साईडने आहे आणि रात्री कोण येणार आहे किंवा रात्रभर कोण वाट बघत बसणार आहे की कोणी येतं आहे कोण खातं आहे. अशा पद्धती म्हणजे ही जाळी दिसते ना, पलीकडे रस्ता दिसतोय ना, तर त्या साईडने जे आहेत होल करून ते आतमध्ये होल केलेला आहे. म्हणजे त्यांनी असा रस्ता बनवलेला आहे की बाहेरच्या साईडने होल करून पोखरून पोखरून ते जाळीच्या आतमधून येतात. म्हणजे त्यांना जाळीतून येता येत नाही आहे, तर त्यांनी खालूनच जी आम्ही कोबा केलेला आहेत ना, तर तो कोब्याच्या पण खालून जमीन फोडून बहुतेक ते घूस उंदीर आहेत ना तर ते येत आहेत. आणि तिथनंच हे पिल्लांचा जो आहे तर तिथून येतात. आणि रात्रीचे जर जिवंत पिल्लं असले तर ते तिथूनच एक काय होतं की अंधार झाल्यानंतर पिल्लं जे आहेत एका जागीच बसून राहतात. अगदी त्यांना काहीच दिसत नाही. आपण हात लावला उचलून घेतलं ना तरी ते एकदम शांतच असतात. तर अशा वेळेमध्ये एखादं मुंगूस किंवा घूस क आल्यानंतर ते म्हणजे खाऊनच घेणार अशा परिस्थिती असते. तर आता मी हे असं एका साईडचा दरवाजा बंद करून घेणार आहे, कारण बघा बऱ्याचशा कोंबड्या आतमध्ये आलेल्या आहेत. कोंबड्यांना बसण्यासाठी इथे आम्ही पूर्ण लोखंडाचे जे वेल्डिंग केलेलं आहे, वेल्डिंग हे आम्ही घरीच केलेलं आहे आणि खूप छान मस्त अशा इथं कोंबड्या ह्या बसत असतात. तर त्यांनी त्यांची जागा नेमलेली आहे, जी कोंबडी त्याच जागेवर बसणार आहे, एकमेकींची जागा त्या देत नाही आहे कोणाला, अगदी त्याच जागेवर बसतात आणि खूप लवकर येऊन बसतात. तर अशा पद्धतीने तर पलीकडच्या साईडने जे आहे तर ते खूप मोठं धाव केलेलं आहे, त्याच्यातूनच काहीतरी बाहेर येतं, कारण तिथे जे आहेत पंख वगैरे कोंबड्या ज्या आहेत ओढून पण नेलेल्या आम्हाला आढळलेल्या आहेत. तर संरक्षण आम्ही खूप जास्त पद्धतीने केलेलं आहे. तरी देखील आता तुम्ही तुम्हाला मला सांगायचं आहे की जाळी करून कुठलंही संरक्षण करून नेमकं कोण मुंगूस येतो किंवा घूस येते ह्या दोन्हीतनंच कोणीतरी येत असणार आहे, कारण मांजर वगैरे काही इथे मांजरीला यायला एवढा चान्स नाही आहे आणि मांजर इथे आम्हाला दिसत पण नाही आहे. आणि आमचे कुत्रे पण आहेत ना तर ते खूप डेंजर आहे. तर मांजर दिसल्यानंतर त्यांना त्यांचा जो ओरडण्याची पद्धत असते ती पण वेगळी असते. तर आलेले आहेत अक्का शेंगा घेऊन आणि आता इथे मी मेलेले जे पिल्लं आहेत ते उचलून आता आतमध्ये नेणार आहे. तर खूप अंधार बघा, खाली कॅमेरा घेतल्यानंतर कॅरेट खाली इथे मेलेले पिल्लं आहे. तर दोन पिल्लं मेलेले आहेत आणि आता हे मी घेऊन चाललेले आहेत तिकडच्या बाजूने, पुढच्या समोरच्या बाजूने पोल्ट्रीचा दरवाजा आहे तिकडून मी घेऊन चाललेले आहे. आणि हे पिल्लं जे आहेत मी अंशला दाखवत आहे. तर खूप आणि हे पिल्लंसुद्धा हे कोंबड्यांनी तोडलेले असतात, कारण जितक्या वेळ ते बाहेर पडतात ना तर पिल्लं जे आहे तर तोडून टाकतात. तर तुम्ही बघू शकता ही दोन पिल्लं आहेत ते हे मी घेऊन चाललेले आहे. आणि हे पिल्लं जोपर्यंत मी हात स्वच्छ धुवत नाही आहे तोपर्यंत मी कशालाच हात लावणार नाही आहे. आता दरवाजा जो आहे गेटचा तो राखणच उघडणार आहे, त्यामुळे मला गेटला पण मी हात लावणार नाही आहे. तर आम्ही चाललेलो आहे घराच्या दिशेने. तर अशा पद्धतीने मला कमेंट भरपूर येत असतात की तुम्ही संरक्षण कसं करता, काय करता, पण संरक्षण करून करूनसुद्धा बाहेरच्या बाजूनी खालून जमीन पोखरण्यात आलेली आहे आणि मग आतमध्ये जे आहे तर ते धाव पडलेला आहे, मुंगसाचं असो किंवा घुशीचं असू द्या. पण मग खूप खूप म्हणजे असे प्रयत्न केल्यानंतरसुद्धा तरीसुद्धा इथे जे आहे तर हे पिल्लांनी घेऊन गेलेले आहेत आणि मार रात्रीच मारून इथेच खाल्लेले आहेत, घेऊन नाही गेलेले कुठे, इथेच मारून खालून घेतलेले आहेत. मग आता ते लक्षात आलेलं आहे. तर हे पिल्लं आता इथे पुढचा गेट आहे, हे मोठं आमच्या समोरचं गेट आहे, तर इथे मी आता आतमध्ये आणून टाकणार आहे. आणि एक आजारी पिल्लू आहे, ते दोन तीन दिवसापासून आजारी होतं, ते देखील आता इथं मेलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझं सा साधारण पंधरा दिवसापासून तब्येत बरी नसल्यामुळे माझं एक इतर कामाकडे जास्त अजिबात लक्ष जात नाही आहे. मी फक्त आता व्हिजिट करत असते, जास्त मी करत नाही आहे. मला आर्यन आणि अंश यांची खूप मदत होते. तर असं दरवाजा उघडणं म्हणा किंवा औषध टाका, ह्या गोष्टींसाठी मला मुलांची जास्त मदत होत असते. तर अशाच पद्धतीने जी पोल्ट्रीचं थोडंफार जरी आपले पिल्लं बाहेर राहिले किंवा कोणी नेले तर आपण लगेच खचून जायचं नाही आहे. तर हिमतीने उभं राहायचं आहे आणि कंटिन्यू काम करत राहायचं आहे, कारण काम केलं तर पैसा आहे. मी सगळ्यांना हेच सांगणार आहे की पैसा नसेल तर तुम्हाला अजिबात किंमत राहणार नाही आहे. त्यामुळे पैसा कमवा आणि कोणा कोणा कोणी कोणाचं नसतं, आपण आपलं आपल्या मुलांना बघायचं, आपलं बघायचं आणि आपले आईवडील आहे त्यांना बघायचं, आपले जे आपल्याला बघतात आपले भाऊ बहीण भाऊ यांना सगळ्यांना बघायचं आहे, जे आपल्याकडे लक्ष देतात. बाकी कोणाकडेच लक्ष द्यायचं नाही आहे. आपलं आपलं काम करायचं, पैसे कमवायचे, मुलांचं शिक्षण करायचं. आणि जी गंभीर परिस्थिती पैसे नव्हते तेव्हा माझ्यावर आलेली होती, तर खूप विचित्र पद्धती होती, अगदी उपवाशी राहण्यापर्यंतची जी परिस्थिती असते, तर ती मी आत्ताच मुलींना सजेस्ट करेन की तुम्ही अशा परिस्थितीमध्ये राहू नका. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बांधील राहू नका, तुम्ही बोलायला शिका. आणि त्याच टायमिंगमध्ये जर तुमची वेळ निघून गेली तर तुम्हाला कोणीच विचारत नाही आहे. वेळ निघून गेली आणि उगाच आता याच्या त्याच्या पुढं पुढं करत बसायचं नाही आहे. आपण आपल्या पद्धतीने कमवायचं आहे आणि पुढे जायचं आहे आणि आपण बिझनेस करायचा आहे. मुलीं मी मुलींनाच सांगणार आहे की मुलींनीच काहीतरी करायला पाहिजे. भलेही तुम्हाला कोणी नाव ठेवू, काहीही हो, अगदी कामाशी काम करायचं आहे, आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे. मी जेव्हा आम्ही जेव्हा जॉबलेस झालो होतो तर त्यावेळेस खूप भयंकर परिस्थिती आमच्यावर आलेली होती. मी ती परिस्थिती आजही विसरलेली नाही आहे आणि मी खूप मेंटली डिस्टर्ब झालेले होते आणि ते आठवल्यानंतर आज देखील माझं जे मानसिक संतुलन आहे ना ते अगदी इकडं तिकडं होऊन जातं. मी खूप मी कुणालाच ही परिस्थिती सांगितलेली नव्हती आणि मला ही गोष्ट त्यापासून कळलेली आहे. पैसा नसेल ना तर माणसाला कवडीची किंमत राहत नाही आहे. तर म्हणून मुलांनो, बारावीपासूनच तुम्ही तयारी करा. जर तुमच्या आईवडिलांकडे पैसा असेल तर ग्रॅज्युएशनकडे वळा, शिक्षण करा. जर पैसा नसेल तर बिझनेसमध्ये उतरा. खूप जास्त पैसे नसेल तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये उतरा. आणि अगदी तुमच्याकडे नोकरी करण्याची हे असेल तर तुम्ही नोकरी करा, पण तुम्ही काहीतरी करा. आई-वडिलांना निराश करायचं नाही आहे, काहीतरी करायचं आहे. आणि कारण आई-वडिलां बारावीच्या पुढे ज्यांना इंटरेस्ट नसेल त्यांनी लगेचच चालू केला तरी चालेल, पण खूप मुलं आहेत की त्यांना नोकरी करायची असते, तर तुम्ही लगेच नोकरी सुरू करा आणि नोकरी सुरू केल्यानंतर ती कंटिन्यू करा. कुठलीही गोष्ट तुम्ही मध्ये गॅपिंगमध्ये करू नका. तर अशा पद्धतीने पैसे कमवायला लागा तुम्ही, कारण पैसे असेल ना तर तुमची इज्जत राहणार आहे आणि तुम्हाला किंमत राहणार आहे. नाही तर तुम्हाला कोणी म्हणतो ना कुत्रंसुद्धा विचारणार नाही आहे. इतकी वाईट आणि बिकट परिस्थिती होते ना, तर ह्या गोष्टींकडनं खूप व्हिडिओमधून तुम्ही इतकं तरी शिका की तुम्ही पैसे कमवा. आता पण बरेच लोकं म्हणतात की माणुसकी पाहिजे, तर मी असं म्हणेल की माणुसकी पाहिजे म्हणण्यापेक्षा ना आजकाल पैसा पाहिजे असं म्हणणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या माणुसकी त्यालाच म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडेच लोक वळतात आणि माणुसकीला कोण बघतंय आता, अशी गंमत झालेली आहे. आणि आपण किती जरी माणुसकी दाखवली ना तर शेवटी आपल्याला कोणी विचारत नाही आहे. तर ह्या गोष्टी देखील तुम्ही लक्षात ठेवा. अशा पद्धतीने कुणी म्हणत असेल की माणुसकी पाहिजे तर त्याला होला हो म्हणायचं, मात्र काम आपल्या डोक्याने करायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही काम चालू करा, काम सा सुरू ठेवा आणि कंटिन्यू करा. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा पटला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा म्हणेल की काम करत राहा, पैसे कमवत राहा, पैसे कमवा, इज्जत कमवा. तर अशा पद्धतीने इथेच मी माझ्या व्हिडिओला फुल स्टॉप लावते आहे. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.